तिळगुळाची चिक्की म्हटलं की बऱ्याच जणांना कठीण वाटते, पण आज आपण एकदम सोप्या पद्धतीने 100% पातळसर कुरकुरीत खुसखुशीत चिक्की बघतोय. हाताला जराही चटका बसत नाही, परत परत गरम करायचीही गरज नाही. अशा खुसखुशीत तिळगुळाच्या चिक्कीसाठी खूप महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. त्यासाठी लोखंडी तव्यात 2 वाटी तीळ भाजून घेते. वजनाने हे तीळ 200 ग्रॅम आहेत. तीळ भाजताना गॅस लो टू मीडियम असावा. मी पॉलिश केलेले तीळ वापरलेत, त्यामुळे पटकन भाजतात. 3-4 मिनिटातच बघा तीळ असे छान तडतडू लागले, थोडासा कलर बदलला आणि आधीपेक्षा जरा फुललेले दिसले की गॅस बंद करायचा आणि ताटात काढून थंड करून घ्यायचे. महत्त्वाचं म्हणजे तीळ कच्चे ठेवायचे नाहीत आणि करपवायचे सुद्धा नाहीत, मस्त खमंग भाजले गेले पाहिजेत. त्याच गरम तव्यात अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेते. वजनाने हे शेंगदाणे 50 ग्रॅम आहेत. शेंगदाणे सुद्धा लो टू मीडियम गॅसवर खमंग भाजून घ्यायचे. 4-5 मिनिटातच असे खमंग भाजले की गॅस बंद करायचा आणि ताटात काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचे. शेंगदाणे थंड झाल्यानंतर खलबत्त्याने ह्याप्रमाणे छोटे मोठे तुकडे करून घ्यायचे. लाटण्याने केलं तरी चालेल, पण मिक्सरला लावायचं नाही. फक्त तिळाची पण चिक्की छानच होते, पण खाताना अधेमध्ये शेंगदाण्याचा तुकडा आला की अजून छान चव येते. भाजलेले तीळ आणि शेंगदाणे एकत्र करून घ्यायचे. ह्यातच थोडीशी वेलची आणि जायफळ पावडर पण घातली आहे. चिक्की बनवायला घ्यायच्या आधी एक काम करायचं, ते म्हणजे अशी एखादी प्लास्टिकची स्वच्छ पिशवी घ्यायची. पिशवीच्या 2 बंद बाजू कापून घ्यायच्या, एक बाजू न कापता तशीच ठेवायची. आता ह्या प्लास्टिकला थोडंसं तूप किंवा तेल सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं. ह्या साईडला पण लावते, म्हणजे चिक्की प्लास्टिकला चिकटत नाही. ही तयारी झाल्यानंतरच पाक बनवायला घ्यायचा, कारण एकदा का पाक तयार झाला की पुढची प्रोसेस भरभर करायला लागते. पाक बनवण्यासाठी कढईत चमचाभर साजूक तूप घालून ह्यात 2.5 वाटी बारीक चिरलेला गूळ घालते. सुरुवातीला कढई गरम होईपर्यंत गॅस मोठा ठेवते, त्यानंतर मंद गॅसवरच शिजवायचं. मी इथे चिक्कीचा गूळ न वापरता साधाच गूळ घेतला आहे, म्हणजे आपण रोजचा चहा, पुरणपोळी किंवा खीरसाठी वापरतो तोच. सुरुवातीलाच पाणी न घालता कधी घालायचं ते पुढे सांगतेच. तिळगुळाचा कुठलाही प्रकार असो, मग ते लाडू असो किंवा चिक्की असो, त्यात साहित्याचं प्रमाण योग्य पाहिजे आणि पाक परफेक्ट शिजला पाहिजे, तरच ते चवीला छान लागतं. खुसखुशीत कुरकुरीत तिळगुळाच्या चिक्कीसाठी लागणाऱ्या साहित्याचं योग्य प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहेच, नक्की चेक करा, म्हणजे तुमचीही तिळाची चिक्की परफेक्ट बनेल.
गॅस मंदच आहे आणि सतत मिक्स करत राहायचं. कुठे एखादा गुळाचा खडा राहिला असेल तर तो चमच्याने दाबून घ्यायचा, म्हणजे गूळ एकसारखा शिजेल. साधारण 3-4 मिनिटातच गूळ पूर्णपणे मेल्ट झालेला आहे. आता फक्त अर्ध्या मिनिटासाठी गॅस मध्यम करायचा, म्हणजे सगळीकडून एकसारखे बुडबुडे येतील. गूळ पूर्णपणे विरघळल्यानंतर यात घालूया चिमूटभर खायचा सोडा आणि एक छोटा चमचा पाणी. अर्ध्या मिनिटानंतर गॅस पुन्हा मंद करायचा आणि सारखं मिक्स करत राहायचं. तुम्ही बघू शकता चिमूटभर खायचा सोडा आणि चमचाभर पाणी घातल्याने पाक छान फुलतो आणि हलका बनतो. त्यामुळेच तयार होणारी चिक्की खुसखुशीत बनते. कुठला वेगळा सोडा न वापरता आपण नेहमी भजीत वगैरे वापरतो तोच सोडा आहे. आपण घेतलेल्या प्रमाणासाठी सोडा फक्त चिमूटभर घालायचा आणि पाणीसुद्धा एक छोटा चमचाच घालायचं, ह्याच्यापेक्षा जास्त नको. सोडा घातल्यानंतर 2 मिनिटात पाक चेक करूया. वाटीत पाणी घेऊन त्यात थोडासा पाक घालायचा. 4-5 सेकंद थांबून चेक करायचं. हे बघा, गोळी तर झाली आहे पण अजून नरमच आहे, म्हणजे कुरकुरीत चिक्कीसाठी पाक अजून तयार झालेला नाहीये, अजून थोडा वेळ शिजायला लागेल. आता आणखी 2 मिनिटांनंतर व गूळ शिजायला घातल्यापासून बरोबर 7 ते 8 मिनिटात पुन्हा चेक करूया. गॅस मंदच आहे पण आत्ता गॅस बंद करते. आपण दुसऱ्यांदा जेव्हा पाक चेक करतो तेव्हा गॅस शक्यतो बंदच करा, कारण पाक जर झालेला असेल तर पाक पुढे जाईल. पाकाचे थेंब पाण्यात घालून 4-5 सेकंदात चेक केलं तर पाकाची गोळी होऊन आत्ता त्याचा टणकन आवाज येतो, म्हणजे पाक तयार झालेला आहे. असा पटकन तुटला पाहिजे. पाक पाण्यात घातल्यानंतर लगेचच चेक करू नका, 4-5 सेकंद थांबा, नंतर चेक करा, कारण लगेचच चेक केला तर तो नरमच लागेल. त्यासाठीच मी गॅस बंद केलेला. आता गॅस पुन्हा चालू करून भाजलेले तीळ शेंगदाणे ह्यात घालूया. गॅस एकदम कमी आहे. तुम्हाला हवं तर ह्या स्टेजला आणखी अर्धा चमचा साजूक तूप घालू शकता. आता ह्याच्या पुढची सगळी प्रोसेस न थांबता अगदी भरभर करायची. तुम्ही बघू शकता हे खूप जास्त पातळ झालेलं नाहीये किंवा खूप कोरडंही नाही, म्हणजे आपण घेतलेलं गुळाचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. साधारण 2 मिनिटातच सगळं एकजीव होऊन छान गोळा झालेला आहे. आता गॅस बंद करायचा. तिळगुळ बनवताना शक्यतो जाड बुडाची किंवा नॉनस्टिक कढई वापरायची, म्हणजे तळाला जास्त चिकटत नाही. न थांबता लगेचच तूप लावलेल्या प्लास्टिकवर हे काढून घ्यायचं. कढई बघू शकता एकदम क्लीन आहे. चमच्याचं पण भरभर काढून घेते. जमेल तेवढं चमच्याने पसरवायचं. त्यानंतर प्लॅस्टिकची दुसरी बाजू पण वर घालून घ्यायची.
हाताने याप्रमाणे सारखं करून घेते. त्यानंतर लाटण्याने पटापट लाटून घ्यायचं. मी आधी घेतलेल्या पोळपाटावर जागा कमी पडू लागली म्हणून मग आता मी चॉपिंग बोर्डवर ठेवून लाटते. प्लॅस्टिक घेतल्याने हाताला चटका तर बसतच नाही, लाटण्याला सुद्धा काहीच चिकटत नाही, सहज लाटता येतं, फक्त थांबायचं अजिबात नाही. तुम्ही बघू शकता तूप लावल्याने प्लास्टिक अगदी सहज निघतं. आता नरम आणि गरम असतानाच यावर थोडेसे पिस्त्याचे काप घालते. पिस्ता नाही घातले तरी चालेल, मी छान दिसावं म्हणून घालते. आता पुन्हा यावर प्लास्टिक ठेवून हाताने थोडंसं दाबायचं आणि लाटण्याने लाटून घेते. हे इतकं सहज लाटलं जातंय की मला एका साईडने प्लास्टिक कमीच पडलंय. तुम्ही घेताना प्लास्टिक जरा मोठं घ्या किंवा दोघी जणी असतील तर दोन भागात करा. एखाद्या साडीची वगैरे पिशवी बऱ्यापैकी मोठी असते, ती स्वच्छ करून वापरू शकता. लगेचच थोडंसं गरम आणि नरम असतानाच एखाद्या पिझ्झा कटर किंवा सुरीने आपल्याला हव्या त्या आकारात चिक्की कापून घ्यायची. जर हे थंड झालं तर चिक्की कापता येणार नाही, त्यामुळे गरम असतानाच अगदी भराभर करायचं. पिझ्झा कटर किंवा सुरीने काप करू तेव्हा ते जरा खोलवर करायचे, कारण एकदा का हे थंड झालं तर सेट होईल आणि चिक्की कापता येणार नाही. साहित्याचं योग्य प्रमाण घेतलं आणि पाक परफेक्ट शिजवला की चिक्की छानच बनणार. प्रमाण लक्षात ठेवणं एकदम सोपं आहे. तीळ आणि शेंगदाणे मिळून 2.5 वाटी, तर गूळसुद्धा बारीक चिरून 2.5 वाटीच घ्यायचा. वजनाने म्हणाल तर तीळ शेंगदाणे दोन्ही मिळून पाव किलो, तर त्यासाठी तेवढाच म्हणजे पाव किलोच गूळ घ्यायचा. हेच प्रमाण तिळाच्या लाडूसाठी वेगळं आहे. खुसखुशीत कुरकुरीत तिळाचे लाडू आणि चिवट न होता एकदम भरपूर सारण भरलेली खुसखुशीत तिळगुळाची पोळी ह्याची अचूक रेसिपी आपल्या चॅनलवर आहे. बघितलं नसेल तर लिंक व्हिडिओच्या शेवटी तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहेच, नक्की बघा. अजून हलकंसं गरमच आहे तरीसुद्धा चिक्की निघतीये, पण अजून थंड होऊन दिलं की अलगद निघेल. 10-15 मिनिटांनंतर बघा चिक्की सहज निघतीये. चिक्की काढताना जर खेचल्यासारखी वाटत असेल तर अजून थोडं थंड होऊन द्यायचं, कारण काप केल्यानंतर कितीही थंड झालं तरी प्लास्टिक असल्याने चिकटणारच नाही. चिक्की किती पातळ झाली आहे ते तुम्हाला दिसतच असेल. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ऑल प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपी तुम्हाला नेहमी बघता येतील. तिळगुळाची चिक्की संपूर्णपणे थंड झाल्यानंतरच हवाबंद डब्यात ठेवायची, म्हणजे चिकट न होता महिना 2 महिने छान टिकते. तर ह्या संक्रांतीला अशीच्या अशी ही तिळाची चिक्की नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. लवकरच भेटूयात अशाच एका sankrant special रेसिपीसोबत.